सिंधुदुर्ग. सिंधुदुर्ग हा महाराष्ट्राचे आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराज यांच्या पदस्पर्शानं पावन होऊन समृद्ध झालेला, निसर्गाच्या सानिध्यात देवदेवतांच्या वरदहस्तानं पावन झालेला जिल्हा आणि परशुरामाची भूमी म्हणून ओळखला जाणारा पर्यटन जिल्हा म्हणून सिंधुदुर्ग जिल्ह्याची विशेष ओळख आहे. निळाशार लाभलेला अथांग समुद्र किनारा आणि देवदेवतांची आकर्षक अशी मनाला समाधान देणारी भव्य दिव्य आणि तितकीच प्राचीन मंदिरे आणि या मंदिरातील पारंपरिक पद्धतीने साजरे केले जाणारे सण उत्सव हे सिंधुदुर्ग जिल्ह्याचे खास वैशिष्ट्य आहे. आणि या उत्सवांमधील संपूर्ण महाराष्ट्रात ज्या उत्सवाची विशेष ओळख आहे तो उत्सव म्हणजे सिंधुदुर्ग जिल्ह्यातील मालवण तालुक्यातील ऐतिहासिक परंपरा लाभलेला पेंडूर गावचा चौदा दिवसांचा मांड उत्सव. आणि आज आपण या स्थळ कोकणातील मांड उत्सवाविषयी अधिक माहिती जाणून घेणार आहोत. नमस्कार, मी टायटस फर्नांडिस आणि आपण पाहताय kokani gossip. कोकणच्या पावन भूमीतील पवित्र तीर्थक्षेत्रांमधील एक गाव म्हणजे सिंधुदुर्ग जिल्ह्यातील मालवण तालुक्यातील पेंडूर हे निसर्ग संपन्न गाव. सुमारे दोन हजार वर्षापूर्वीच्या पेंडूर गावच्या पर्यावरणपूरक आख्यायिकेनुसार या गावात पेंढरीची झाडे विपुल प्रमाणात असल्यामुळे या गावाला पेंडूर हे नाव पडलं अशी दंतकथा सांगितली जाते. तर धार्मिक आख्यायिकेनुसार पुरातन देवदेवतांचा सहवास असलेल्या पेंडूर गावात गावकरी मंडळींनी एका रात्रीत बारा लिंगांची स्थापना करण्याचा मानस ठेवून काम सुरू केलं होतं. परंतु अकरा लिंगांची स्थापना झाली आणि त्यावेळी कोंब्याने बांग दिली आणि सूर्योदय झाला. बारा लिंगांची स्थापना झाली असती तर हे गाव पंढरपूर म्हणून नावारूपास आलं असतं, परंतु या गावात फक्त अकरा लिंगांची स्थापना झाल्यामुळे हे गाव प्रति पंढरपूर म्हणजेच पेंडूर या नावाने ओळखलं जाऊ लागलं अशी एक दंतकथा आजही सांगितली जाते. सावंतवाडीचे राजे सावंत भोसले यांनी करवीरकरांच्या रांगणा आणि सिंधुदुर्ग या किल्ल्याच्या मार्गावर बरोबर मध्यवर्ती असे नेमके स्थळ हेरून पेंडूर गावात सतराशे शहात्तर साली किल्ला बांधून त्याला वेताळगड असं नाव दिलं. इंग्रजांच्या दप्तरी सुद्धा अठराशे ब्याऐंशी रोजी या किल्ल्याची नोंद आढळते. एकेकाळी कुडाळचा किल्ला आणि वेताळगड यांच्यावर गवताची गंजी पेटवून परस्परांना संकेत दिले जायचे. वेताळगडावर जांभ्या दगडामध्ये श्रीदेव वेताळाचे काताळ शिल्प तसेच वेताळाच्या पाऊल खुणा आजही आपल्याला पाहायला मिळतात. श्रीदेव वेताळ हा गावचं रक्षण करणारा क्षेत्रपाल असून तो दर दिवशी रात्री त्याची क्षेत्रफळाची काठी आपटत गावचं रक्षण करण्यासाठी फेरफटका मारतो अशी गावकऱ्यांची श्रद्धा आणि धारणा आहे. सुमारे साडेतीनशे वर्षापूर्वी सावंत भोसले घराण्याचा मूळ पुरुष पेंडूर खांदवाडी या ठिकाणी आला आणि त्याने पेंडूर गावचा कारभार चालवण्यासाठी गावरहाटी म्हणजेच पाच मानकरी आणि बारा सेवेकरी यांची नेमणूक केली. यालाच पाच बाराची हाटी असंही म्हटलं जातं.
पेंडूर गाव राहटीमध्ये मानकऱ्यांमध्ये रायकर परब, मसणे परब, सावंत, भोसले पटेल, सावंत आणि कुलकर्णी यांचा समावेश होतो. तसेच ग्रामदेवता म्हणून श्रीदेव वेताळाची स्थापना करून गावातील सर्व धार्मिक कार्यक्रम, परंपरा, बैठका आणि त्यातीलच सुप्रसिद्ध मांड उत्सव याच मंदिरात संपन्न होतात. श्रीदेव वेताळ हा तीनशे साठ चाळ्यांचा अधिपती आहे. त्याचबरोबर श्रीदेवी सातेरी, स्वयंभू, पावणाई, लिंगरवळनाथ अशा देवतांची मंदिरे पंचक्रोशी स्थापन करण्यात आली असून त्या मंदिरांचे सण उत्सव देखील मोठ्या उत्साहात आणि भक्तिमय वातावरणात पेंडूर गावात साजरे केले जातात. पेंडूर गावातील सुप्रसिद्ध ऐतिहासिक मांड उत्सव सुमारे साडेतीनशे ते चारशे वर्षापासून चालत आलेला आहे. पेंडूरचं ग्रामदैवत श्रीदेव वेताळ आपली बहीण जुगाई हिला दोन वर्षाआड चौदा दिवसांसाठी माहेरपणाला घेऊन येतो, तेव्हा देवी जुगाईच्या माहेरपणाचा हा काळ म्हणजे चौदा दिवसांचा काळ मांड उत्सवाने साजरा केला जातो. या तेरा रात्री व चौदा दिवस चालणाऱ्या मांड उत्सवाच्या काळात श्रीदेव वेताळ देवी जुगाईला चौदा दिवस लोकांच्या दर्शनासाठी थांबवतो. चौदा दिवस पेंडूरमध्ये प्रति पंढरपूरच निर्माण झाल्याचा भास आपल्याला होतो. असा चौदा दिवस चालणारा मांड उत्सव सिंधुदुर्ग जिल्ह्यातच नव्हे तर राज्यात आणि परराज्यात देखील प्रति पंढरपूर म्हणून प्रसिद्ध आहे. या मांड उत्सवाचं वैशिष्ट्य म्हणजे आपल्या तळकोकणात म्हणजे सिंधुदुर्ग जिल्ह्यात ज्या पौष महिन्यात म्हणजेच ज्याला आपण कोकणी भाषेत सून महिना म्हणतो त्या काळात सिंधुदुर्ग जिल्ह्यात कोणतेच धार्मिक कार्यक्रम होत नाहीत. पण त्याच महिन्यात पेंडूरमध्ये सलग चौदा दिवसांचा मांड उत्सव भरतो. हे या गावचं आणि तळकोकणातील एक विशेष म्हणावंच लागेल. दिवसेंदिवस या मांड उत्सवाची महती राज्यात आणि परराज्यात पसरत असून राज्यातील तसेच परराज्यातील मिळून दहा ते अकरा लाख भाविक चौदा दिवसात वेताळ सातेरी चरणी लीन होताना आपल्याला पाहायला मिळतात. या चौदा दिवसांच्या मांड उत्सवात मोठी आर्थिक उलाढाल आपल्याला पाहायला मिळते. संकीन डांकिन म्हणून ओळखल्या जाणाऱ्या जैन मूर्ती, सभामंडपाचे जोते, गाभाऱ्यातील मूर्ती, पद्मासनातील भगवान महावीर, एक महिषासुरमर्दिनीची मूर्ती, गजलक्ष्मीची मूर्ती आणि वाघसाळा हे त्यावेळच्या जैन राज्याचे पुरावे आपल्याला आजही या मंदिरात पाहायला मिळतात. संपूर्ण कोकणात एवढे मोठे जैन मंदिराचे अवशेष आपल्याला इतर कुठेही सापडलेले नाहीत. हे या मंदिराचं एक विशेष वैशिष्ट्यच म्हणावं लागेल. पेंडूरमधील आपवर्णा टेकडी म्हणजेच भूजलशास्त्राची एक अप्रतिम रचनाच म्हणता येईल. या टेकडीच्या सभोवताली पाण्याचे नैसर्गिक साठे आहे. तसेच भ्रंशरेषा ही पेंडूर गावातूनच जाते. या रेषेमध्ये पाणी धरून ठेवण्याची क्षमता असते असं म्हटलं जातं आणि त्याचाच प्रत्यय पेंडूर तलावाच्या रूपानं आपल्याला आजही पाहायला मिळतो.
अश्मयुगी स्मारके म्हणजेच मेगालिथिक डोलमन. संशोधकांच्या मते अशा प्रकारची स्मारके अनेकदा पाण्याच्या मोठ्या साठ्याजवळ म्हणजेच टेकडीजवळ आढळून येतात. त्याच अनुषंगानं पेंडूरमध्ये सुमारे तीन हजार वर्षे प्राचीन असलेले अश्वस्मारक आपधाना टेकडीवर असून त्याच्या समोरील बाजूस पेंडूर तलाव आपल्याला पाहायला मिळतो. अश्मयुगी स्मारके म्हणजेच मेगालिथिक डोलमन. संशोधकांच्या मते अशा प्रकारची स्मारके अनेकदा पाण्याच्या मोठ्या साठ्याजवळ म्हणजेच टेकडीजवळ आढळून येतात. त्याच अनुषंगानं पेंडूरमध्ये सुमारे तीन हजार वर्षे प्राचीन असलेले अश्वस्मारक आपधाना टेकडीवर असून त्याच्या समोरील बाजूस पेंडूर तलाव आहे. पेंडूरमध्ये वेताळगड शेजारी धामापूर तलाव, सिद्धेश्वर डोंगर ही महत्वाची ठिकाणे असून त्यामुळे पेंडूरमधील जैवविविधता टिकून आहे. गावात मोठ्या प्रमाणावर भात शेती, कलिंगडाची शेती, भाजीपाला लागवड इत्यादी केली जाते. गावात दुधाळ जनावरे भरपूर प्रमाणात असून पशुपालक दुग्ध संस्थेच्या माध्यमातून डेअरी व्यवसाय करतात. साडेतीनशे ते चारशे वर्षापासून सातत्याने सुरू असलेल्या देवीच्या त्रैवार्षिक मांड उत्सवामध्ये काळाच्या ओघाबरोबर बदल होत गेलेले आहेत. श्रीदेव वेताळ देवस्थानाला राज्य शासनाच्या तीर्थक्षेत्र विकास कार्यक्रमाच्या माध्यमातून ब वर्ग तीर्थक्षेत्र पर्यटनाचा दर्जा प्राप्त झाल्यानं भरीव निधी उपलब्ध होऊन धार्मिक पर्यटनासाठी निश्चित चालना मिळेल अशी आशा आहे. यासोबतच मी इथेच थांबतो. कोकणातील आणि गोव्यातील अशाच गॉसिप पाहण्यासाठी तुम्ही मात्र कुठेही जाऊ नका. पहा फक्त कोकणी गॉसिप. नमस्कार.